दाबून घे मोकार आलं आता. तिकडून घे रे खाली टेकलं.
ए भूक लागली काय? नमस्कार मित्रांनो, मी सखा आणि मित्रांनो आजचा व्हिडिओ खूप धमाल असा होणार आहे. आणि आज आपण बघा सगळे मुलं चालले वस्तीतले मासे पकडायसाठी. आणि मित्रांनो आजचे मासे आपण पारंपरिक पद्धतीने आदिवासी पद्धतीने पकडणार आहे, ते की मच्छरदानीने. बघा अमरच्या हातामध्ये मच्छरदानी, त्याच्यामध्ये दाखवतो पुढे तुम्हाला. तर चला, आणि मासे पकडल्यानंतर आपण त्या ठिकाणीच चूल वगैरे पेटवून, दगडाची चूल बनवून पेटवून त्या ठिकाणीच मासे बनवून आणि मासे भात खाणार आहे. तर सर्वात टेस्टी असा मासा असतो तो मुरा मासा, तो मित्रांनो आज आपण पकडणार आहे, कारण की स्वच्छ पाण्यामध्येच तो मासा भेटतो. चला पुढे पुढे व्हिडिओमध्ये दाखवतो तुम्हाला. आणि हे बघा सगळी मुलं चाललोय आपण मासे पकडायसाठी.
मी राजेश.
हा बघा राजू आलाय, बघा अमर,
मी कुमार, मी सोहम, मी आर्यन, मी मी कुणाल.
कुमार, सोहम, कुणाल. तर मित्रांनो आपण एवढे सगळेजण चाललो आणि एक फंटर आपला इकडे मागच राहिला बघा. चल रे बघा हा टक्या पूर्ण आपण जंगलामधनं जावं लागतंय आपल्याला. सगळेजण चाललेत, पाऊल वाटे, पाऊल वाटणे खाली उतरत उतरत जायचंय. एक एक दीड किलोमीटर अंतर आहे मित्रांनो खाली उतरायला आपल्याला. तर आपण हा स्पॉट मित्रांनो या ठिकाणी आपण मळे मासे वगैरे, मळे मासे भेटले तर पकडणार आहे, नाही तर मुरे मासे जे की पाण्यातील सगळ्यात टेस्टी मासा आहे तो मासा पकडणार आहे. हे बघा हे आहे आपलं लोकेशन, ह्या लोकेशनला पकडायचे. आणि पोरं आता हे बघा दगडी उचकून खेकडी पकडायचा प्रयत्न करतायत.
ते बघ इथं आहे.
आहे ना कुठे
हा ते बघा.
पकड का पळतात ते लगेच. हो पाण्यामध्ये भेटली आहे एकतर. आणि ह्या खेकडी नंतर याचा ठेचा बनवून आपण त्या पाण्याच्या ठिकाणी टाकून मग पकडणार आहे. हो का मच्छरदानी आहे, मच्छरदानीने दाखव अमर, मच्छरदानी बघा ही आहे मच्छरदानी. ह्या मच्छरदानीने आपल्याला पकडायचं आहे.
इथे
नंतर बघूया भेटली का,
हे इथं आहे जरा.
इथं आहेत का? हो या ठिकाणी पण मासे आहेत वाटतं,
इथे टाका ते फोडून, खेकडी फोडून टाक. धर ना, तू काय पाहते मोठी करीत आहे.
मोठे का? घे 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 धर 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 धर. बघा एक किरवा आपण पकडलाय.
आणि ठेस.
हे असे सगळेच. हां हा बघा हा कुर कुमार सांगतोय, हा ठेचून घ्यायचा बघा कसा.
गुमावला
हा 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 आर्यन Good work.
एका जागी आला ना मग बरोबर पकड.
<laughs> बघा असं चेंदा मेंदा करून घ्यायचा त्याचा.
पूर्ण चटणी बनवली. हा हा
चटणी बनवली पूर्ण.
हम्म. आणि या मच्छरदानीने कसे पकडणार आता बघाच. पुढं अजून खूप पाणी आहे, लोकेशन आपलं ते पण आहे, पण आपल्याला या ठिकाणी खूप सारे मासे दिसत आहेत खाली पाण्यामध्ये, त्यामुळं आपण हा थोडे थोडे घ्या लागतील तेव्हा भेटतील मासे.
काय हा थांब ना, इथं एक थोडं थोडं जागा घ्यायला लागणार आहे आपल्याला. टाक कर दे गोळा कर थांब.
हां बघा ही जो ठेचा जे केलाय ना तयार,
टाक इकडं आण मधी टाक बरं का आर्यन तिथं.
हा टाकून घ्यायचंय.
पहिले येऊन दे ना मध्ये असं जरा थोडा टाक, निम्मा टाक तिथं मधी टाक.
बघा हा ठेचा आर्यन टाकतोय मध्यभागी.
हम्म.
आता बघा सगळे मासे या ठिकाणी जमा होणार आहेत खायलासाठी मध्ये आहेत पाण्यामध्ये.
इकडे टाक आर्यन, नाही तर ये आता आता पक्क कसलं येते. हम्म.
आणि खूपच पारंपरिक पद्धत आहे मित्रांनो ही मासे पकडण्याची, खूप जुनी पद्धत आहे.
खालून बसून ये जरा.
ही आहे मच्छरदाणी आपण घेतोय झोळायलासाठी. आणि वरती पण आपण लोकेशन बघितलंय, त्या ठिकाणी सगळं सामान वगैरे ठेवलंय.
ए मधी धर
आणि खाली खाली खेकडी बघत आलो तर बघा या ठिकाणी एक छोटासा डोह आहे, या छोट्याशा डोहामध्ये पण मासे आहेत. तर आपण ते हां खाली दाब,
ए खाली दाब पार लय म्हणजे लय मध तू
खाली दाबा तुम्ही.
हां खाली
म्हणते का वरची साईड काढ बंगाडा वर.
ती, हां ती वरची साईड घे तशी, आणि एक खाली धर.
हा पार खाली हातानं पार सपाट सपाट पार घे दगडी खालून एक सुद्धा मासा नाही जाणार अशी त्यात.
हां हे बघा मच्छरदाणीचे दोन तुक दोन साईडचे दोन हे धरून हां पायामध्ये अडकवलं तरी चालेल.
हम्म. पायामध्ये अटको, बोटामध्ये. हा बोटामध्ये अटकावायचे खाली.
येऊन दे मासे येणार ते बरोबर.
खाली धर दाब नाही तर एक हात
खालून धर, दाबून धर खालून.
दाबा खालून, दाबा ना खालून दाबा.
दाबून धर. हे बघ गेलं गेलं. आर्यन इकडून कर, आर्यन कर.
अरे दाबा खाली.
आलत बघ आलत आता आता कसं आलत येऊन दे
हम्म
अरे दाबा आर्यन तू खालून.
आर्यन दाब खाली जाऊन ना.
आलं आलं जा आता ते जाऊन नका देऊ. खाली धर, खाली धर.
हा खाली धर आलत आता पण.
हां दोन साईडला दोन टोक धरून जी खा खालचा पदर खाली आणि वरचा पदर वर.
हा आलत आता पण वरपर्यंत येऊन द्या डायरेक्ट इकडे कडाला काढा
हां करा करा बाकीचे धरा.
करा
जाऊ दे, थोडं पुढे जा, थोडं पुढे जा.
येऊन दे पुढे जाऊन दे तिथे.
नाही जाऊ दे, काय नाही जातील सगळे, करा वर.
हा करा वर बाबा ये आण घेऊन ये बाहेर.
करा वर, वर करा, वर करा.
आणि बघा मच्छरदाणी कशी साईडने हे झाली, पकडलेत.
हं, ते
आपण बघूया आता आपल्याला किती मासे भेटणार आहे त्याच्यामध्ये. हा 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 हा
आहेत आहेत
हे आहे.
अरे रे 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 नाद नाद नाद. अरे एवढे एका झोळणाला भेटले ना तरी लय झाले बघ ना.
ते नाही ताटामध्ये नाही एवढं जाते,
ताटामध्ये नाही येते रे एवढे.
हे लय झालं.
बुडणारच आहे तसं तोंडपर्यंत.
हा का
मग तिथं कॉलेज पुढे लय छातीत का पाणी येत आहे. मागचा जोयन कोपरा धर फक्त मागचा जोयन असं मागे जाऊन दे तिथं साचलं बाहेर
सुटलं ना पायमध्ये. आर्यन आर्यन वर धर.
तुम्ही
ए लय खोले आहे इथं.
असं.
जवळ लय आलं अरे
हा
अरे लय खोले.
तुम्ही लांब ना तिकडं.
हे बघा एवढे सारे मासे पहिल्या झोळणामध्ये आपल्याला भेटलेले आहेत.
काय काढा करा ना मग सोडा
थोडं पाणी घेतले ना बघा इकडनं सगळे आर्यन, अमर, कुमार सगळेजण मासे काढून घेत आहेत.
त्या दगडांमधून खालून येऊन दे याच्यातून. हे अख्खा घ्या अख्खा घ्या अख्खा घ्या सगळा खालून सोडू नका फक्त. हा तर मोजे थांब
असं मला वाटत.
हे लांब करा आता जरा इकडे लांब करा, लांब लांब करा.
आता लांब कराय.
हा बटाटे जा तिकडं वर जाऊन थांब, त्या पाणी वाहतंय तिथं जाऊन हे कर, हलव जरा सर. का बरं का लांब करून जरा सर घालून घे. हा घे खाली दडप, खाली दडप सोमड्या खालून जातील.
सोमडे इकडे इकडे तू इकडे इकडे पर इकडे ना, अरे तिकडे सर सोमडे
सोमड्या इकडे खाली सरक सोमड्या इकडे पार कडाला घे पार इकडे ये मधीन खाली धर ना जरा.
इकडे कडं लागे ना पार,
अख्खा घे, अख्खा जोरात घे.
आमुडे झालं इथं पुढे घे ना.
हा धर
आलं बघ आलं.
खालून घे अख्खा तिकडे सोम त्या बटाट्याच्या पायावर काढा पार.
तू पार कडं करून घे बरं का आर्यन, मासा इकडून जातोय पार.
हम्म
घे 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 इथं नाही इथं पोत.
हे घे आता वर.
अरे ते पाणीचं बघ, बांधलं नाही अशी.
पार काड्याबरोबर मासं पण टाकलेत.
मी नाही आबा, मी नाही. सोमनं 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 काड्याबरोबर मासे टाकले.
बाहेर नका टाकू, कालवण झालं पाहिजे आपल्याला.
या लोकेशनवरनं आता आपण दुसऱ्या लोकेशनवर जातोय. बघा सगळेजण निघालो या ठिकाणाहून दुसऱ्या लोकेशनला.
सोमड्या आवाज दे एकदा. मोये मोये इकडे ए सोमड्या गोय धर आता. ये कडा कडा ग
आलं काय आलं नाही माग माग कुणाचं वर बघा नाही हो, चालेल ना खाली करेल.
आलं रे मासे काय जाऊ दे कडा कडा डायरेक्ट तिकडं काढा बाहेर त्या साईडला जाऊ दे कडा कडा घे. हे घे ना काढून तिथं नाही मासं पण तिथं हा तिकडचं आहे ना तिकडं जा कडेवाडी हा का.
आणि हे बघा एवढे सारे मासे आता आपल्याला भेटलेत. आणि याचा आता आपण आपण हे लोकेशन निवडले. या ठिकाणी आता मासे बनवून खायचे. पहिले तर आपण भात आणि मासे असे दोन चुली करावं लागणार आपल्याला. आणि हे बघा राजू इकडे चूल बनवून पेटवतोय आणि इकडे सोम दुसरी चूल बनवतोय. आणि हे बघा मासे आपण साफ करायला घेतलेत. इकडं माग टका आणि सोम चूल पेटवतोय आणि आपण इकडे मासे साफ करून घेतोय. बघा याच्यामध्ये दगडी आहेत, त्यामुळं आपण खाली टाकून घेतोय मासे आणि एक एक टाकून घेणार आहे, नंतर पाण्याने व्यवस्थित साफ करून घेणार आहे. आणि ओढा असल्यामुळे मित्रांनो ओढ्याचा पण आवाज येतोय खूप आणि खूप मजा आली आज मासे पकडायला. पुढे पुढे आता बघा जबरदस्त असं राजू कालवण बनवणार आहे आणि टक्यांचे भात घालायला लागले आता तिकडं. बघा चूल बनवायचं काम चालू आहे त्यांचं. हे बघा सर्वांचं काही ना काही काम चालू आहे. आर्यन लाकडं घेऊन यायचं काम करतोय. बघा या ठिकाणी कोरडी जागा आहे, त्या ठिकाणी लाकडं टाकतोय. आणि अमरचं काम चालू आहे, इकडे चूल पेटवतोय. बघा इथं चूल बनवले, एक चूल तिकडे बनवले. आपण एका ठिकाणी भात घालणार आहे आणि एका ठिकाणी कालवण. तिकडे बघा टका आणि राजू सामान काढतोय, कांदे वगैरे कापून भात वगैरे चांगलं निसून घ्यायचं काम चालू आहे त्यांचं. आणि इकडं बघा कुमार आणि सोहम हे दोघांचं मासं का मासे साफ करायचं काम चालू आहे. आणि तिकडे कोण गेलाय आणि कुणाल बघा लाकडं घेऊन येतोय इकडं.
आणि टाकाचं काम चालू आहे इकडे, भात वगैरे चांगलं निसून काढायचं. हा आपला तांबडा राईस आहे, तांबडा रायभोग, आणि घरगुती टेस्ट खूप छान आहे याची. राजूचं काम चालू आहे इकडे, कांदा कापून घेतोय. आणि हे बघा मासे वगैरे सगळे साफ करून घेतलेत, त्यामध्ये खडे वगैरे होते, सगळे धुवून वगैरे घेतलेत. आता बनवायला पण घेणार आहे आपण. पाणी आणलंय का? तर भात ठेवायला पाणी पण घेऊन आलाय सोम. आणि हे बघा तांदूळ तर भात घालून घेतोय आपण. फर्स्ट तांदूळ व्यवस्थित धुवून घ्यायचेत, एक पाण्याने धुवून घेऊया आपण चांगलं आणि नंतर घालूया शिजायलासाठी. आणि हे बघा राजूंनी तांदूळ तर धुवून आणलेत आणि चूल वगैरे पेटवलीच होती. आपण ठेवले भात ठेवलाय शिजायलासाठी. आणि आता इकडे दुसरी चूल आहे, आपण ती पण पेटवून घेऊया. मासे तर साफ करून झालेत, कांदा वगैरे कापून झालाय. इकडे तर भात शिजतोय आपला. आणि राजू कुठले कुठले मसाले आणलेत?
हा गोडा मसाला आहे, कांदा लसूण मसाला, दोन चिकन मसाला आहे, याच्यामध्ये लाल तिखट मसाला आहे,
हा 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 लाल तिखट, हा बरोबर, घरगुती मसाला मित्रांनो तो आपण पुडीमध्ये बांधून आणलाय.
घरगुती मसाला.
आणि इकडे चूल पण पेटली बघा मस्तपैकी. सोमनी आणि आर्यननी चूल पेटवली आहे. मासे वगैरे साफ करून झाले सगळे, मसाले पण काढून झाले बघा. राजूनी घेतले सगळे मसाले वगैरे. आणि आता कढई आर्यनने ठेवले तापायला, बघा जाळ पण करतोय तो. आता बनवायलाच घेतोय मासे आपण. आणि भात तिकडे बघा अमर भात शिजवतोय. तेल घेऊन आलो होतो आपण, तेल टाकून घेतोय राजू. जो कांदा आपण कापून घेतलाय तो कांदा टाकून घेतलाय. आणि नदीवर कुक करण्याची मजाच वेगळी आहे की नाही राजू?
हो,
घरी एवढं फील येत नाही, भारी वाटतं असं नदीवर.
रानामध्ये मस्त वाटतं, रानामध्ये मस्त वाटतं जेवायला.
हा हा जेवायला पण भारी वाटतं आणि बनवायला पण भारी वाटते.
हा, आदिवासी पद्धत रानातली गावरान गावरान मासे बनवणार आपण आज.
हा <laughs> हा गावरान मासे आता पकडून लगेच बनवायला लागलो बघा.
हा,
हे बघा जे राजूनी मसाले काढून घेतले होते ते पूर्ण मसाले टाकलेत. आणि झणझणीत असं कालवण मित्रांनो आपल्याला आज खायला भेटणार आहे, ते पण झुऱ्याच्या अशा किनारी छान अशा वातावरणामध्ये. सोम होते का नाही जाळ <laughs> होते. आणि हे बघा आणि हे बघा हे सगळे मासे वगैरे राजू टाकून घेतोय आता, जे आपण साफ करून घेतलेले.
चालत
वा, आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. टाक अजून थोडं. आर्यन पाणी टाक. आर्यन पाणी घेऊन आलाय, पाणी टाकून घेऊया आता. बरं कढई भर
पाहिजे हा ना, अजून
लागणार आहे तेवढं, मापात बनवलंय ते.
अजून आहे ना.
कालवण तर टाकून झाले आणि असं दिसतानीच दिसतंय की झणझणीत चमचमीत असं होणार आहे. आणि भात पण आपल्या भाताला पण आता उकळी येते. इकडे बघा थोडे थोडे बुडबुडे यायला लागले, आता उकळी पण येईल भात.
आणि कालवण आणि भात होतोय तिकडं. आणि बघा सगळेजण पाण्यात पाय बुडवून पाण्याची मजा घेत आहेत. कोणाला ए भूक लागली काय? आ, खूप एन्जॉय केला का ना आज? हो. आणि हे बघा भात पण फायनली रेडी झालाय. आणि भात बघा टोपाच्या वरती आलाय, पण शिजला एवढा भारी ना, पूर्ण शिजलाय बघा भात. आणि बनवणारा सोहम होता, त्यामुळे सोहमने खूपच छान असा भात बनवलाय मित्रांनो. तर चला आता आपण जेवायला घेऊया सगळेजण. बघा बसले तिकडे पाय टाकून पाण्यात. ए चला घ्या जेवायला घ्या. राजू भात घेतोय काढून आणि असला भारी भात झालाय ना, खूपच छान, सुट्टा सुट्टा असा आणि मस्त वास पण मस्त येतोय. जेवण पण झालंय मस्त. आणि राजू कालवण घेतोय. हे बघा राजूनी घेतले ताट वाढून, तर बघूया कशी टेस्ट लागते ते. आर्यन लिंबू कापतोय तिकडं आणि लिंबू घेतले आपण, आता ताटामध्ये घेतले, पिळून घेऊया. राजू एकटा बसलाय, त्यासोबत मी बसणार आहे जेवायला. कशी झाली टेस्ट राजू?
एक नंबर.
हा ना, सगळ्यांना आपण विचारूया. अमर कुमार कशी आहे टेस्ट? हा का नाही मस्त ना? बघा कालवण राहिले आपलं बाकी अजून.
आर्यनला विचार.
ए आर्यन, अरे तू खाल्लं का नाही? नाही का? खा खा खा, टेस्ट सांग आम्हाला. आणि सोहम कशी झाली टेस्ट? मस्त ना? <laughs> अरे वा वा वा. आता मी पण खातो मित्रांनो. मला तर माहिती आहे नदीला जे आपण बनवतो मासे बनवून, हे मुरे मासे खूपच छान टेस्ट असते यांची. तर मित्रांनो खायचं तर काम चालू आहे आणि मी पण थोडी टेस्ट करून बघितले, खूप जबरदस्त अशी टेस्ट लागते. आणि हे मासे म्हणजे खूपच टेस्टी मासे, मुरे मासे, नदीच्या पाण्यातील सर्वात टेस्टी मासा मुरा मासा. हे सगळे खाण्याचा इकडे आनंद घेत आहेत बघा, सगळेजण बसलेत. हा बघा मासा, वा बघा राजू मजा करतोय.
मासा मासा.
तर चला आजचा व्हिडिओ आता एवढं जेवण करून आपण जाणारच आहे घरी. तर आजचा व्हिडिओ आपण स्टॉप करूया. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळेजण काळजी घ्या.